आज मी या साडीवरचा ब्लाऊज स्टिच करणार आहे. ही साडी तर तुमच्या सर्वांकडेच असेल. तर ही साडी आहे इंस्टाग्राम ट्रेंडिंग साडी, गोल्डन कलरमध्ये आहे ही. तर ह्या या पद्धतीची आहे अशी काही साडी. तर आपण आता याचा ब्लाऊज कशा पद्धतीने मी स्टिच केला आहे, डिझाईन केली आहे ते पाहूया.
या पद्धतीचे मी अस्तर घेतलेला आहे आणि डबल फोल्डमध्ये केलेला आहे आणि जी ती बंद बाजू आहे ती माझ्याकडे आहे. सर्वात अगोदर मी तुम्हाला या ब्लाऊजचं कटिंग दाखवत आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर या पद्धतीने मी मेजरमेंट घेतलेला आहे. हा ब्लाऊज बत्तीस चेस्टचा आहे आणि माझा स्वतःचाच आहे. तर हा प्रिन्स कटमध्ये तुम्हाला मी कशा पद्धतीने कट केला आणि स्टिच केला हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर याचे दोन पार्ट येणार आहेत, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्यासाठी मी याचे दोन पार्ट बनवलेले आहेत. तर या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलं. शोल्डर साडेपाच इंच घेतलेला आहे, मुंडा सहा इंच घेतला, मार्किंग केलं आणि खाल्ल्या साईडने थोडंसं तिरकस होतं ते सरळ कट करून घेतलं. या पद्धतीने दीड इंचावरती मुंड्याचं मार्किंग करून मुंडा कट करून घेतला. त्यानंतर गळ्याला सव्वा दोन इंच घेतलं आणि या पद्धतीने गळ्याची जी लांबी आहे ती टाकलेली आहे आणि या पद्धतीने बॉक्स तयार केला. बॉक्स रेडी करून त्याच्यामध्ये मी आता पान शेप देणार आहे. खूप सिंपल अशीच कटिंग करणार आहे, पण खूप मस्त असा ब्लाऊज रेडी होत होणार आहे. तर या पद्धतीने खूप घाई होती, कारण आम्हाला एका कार्यक्रमासाठी एका ठिकाणी जायचं होतं, तर त्यासाठी मला हा ब्लाऊज रेडी करून हवा होता. तर त्यासाठी मी खूप फास्टमध्ये हा स्टिच केलेला आहे. तर या पद्धतीने पाठीचा भाग कट केला आणि तो भाग ठेवून या पद्धतीने मी आता याला मार्किंग करून घेणार आहे. खालून मी एक इंच जास्तीच घेतलेलं आहे कापड, पण ते मी घेणार हे करणार आहे, कट करणार आहे. तर या पद्धतीने मी मार्किंग करून घेतली पाठीमागच्या साईडची आणि इथे मुंड्यासाठी बॉक्स तयार केला. आपल्याला आता पुढच्या साईडसाठी एका इंचाचा मुंडा घ्यायचा आहे, तर त्यासाठी आणि इथे वरच्या साईडला चेस्टचं माप जिथं येतं तिथून एक इंच एक्स्ट्रा घेतलं, खाल्ल्या साईडला दोन इंच एक्स्ट्रा घेतलं आणि या पद्धतीने मार्किंग केलं. त्यानंतर आपला फर्स्ट पॉईंट काढला साडेचार इंच आणि साडेचार इंचावरती मार्किंग करून या पद्धतीने रेषा ओढून घेतलेल्या आहेत. नंतर गळ्यासाठी घेतलं सहा इंच, सहा इंचावरती मार्किंग करून बॉक्स तयार केला आणि बॉक्समध्ये गोल गळ्याचा शेप देऊन घेतला. पूर्ण मार्किंग आपलं झालं. त्यानंतर इथे आपल्याला प्रिन्स कटोरीचा जो शेप आहे तो द्यायचा आहे. तर या पद्धतीने मी वरून आपला जिथं बॉक्सचा पॉईंट येतो त्याच्यातून तिरकस असं घेतला, खाल्ल्यासाठी दोन इंच वरती घेतला आणि या पद्धतीने प्रिन्स कटचा शेप दिला.
जय श्रीराम.
आणि आता हे मी पूर्ण कट करून घेणार आहे. जे आपण मार्किंग केले त्या मार्किंगवरून पूर्ण कट करून घेते. आता आपण हे जे आहे ते अस्तर कट केलेलं आहे. आता हे अस्तर मेन कपड्यावरती टाकून आपण मेन कापड ही त्याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. या पद्धतीने आपला आता जे अस्तर आहे ते कट होत आलं आहे. या पद्धतीने आपल्याला जिथे टक्स द्यायचा आहे तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर आपल्याला ते सोपं पडतं टक्स देण्यासाठी. तर या पद्धतीने मी हा टक्सचा जो कापड आहे ते कट करून घेतले. तर आपल्या इथे तीन चार पार्ट कट करून झाले जातं, कारण आपण बाहीला तर अस्तर यूज करणार नाही, बिना अस्तरची स्लीव्ज बनवणार आहे, पफ स्लीव्ज. त्यासाठी मी तीनच कपडे म्हणजे अस्तर कट केले तीनच ह्याचं पार्टचं. आणि त्यानंतर आता हे आपलं मेन कापड जे आहे ते टाकलेलं आहे. खूप सिल्की कापड होतं, व्यवस्थित बसत नव्हतं, तर त्यासाठी मी ॲडजस्ट करते या पद्धतीने ठेवून. सिल्की कापड असल्यामुळे सारखं इकडे तिकडे सरकत होतं. तर आता इथे मी सर्वात अगोदर पाठीमागची जी साईड आहे ती कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने व्यवस्थित असं टाकलं आणि कट केलं. पूर्ण आपल्या पाठीमागची साईड इथे कट झालेली आहे. तर ही पाठीची भाग खूप सिंपल आणि खूप परफेक्ट या पद्धतीचे ही मेजरमेंट मी तुम्हाला सांगितलं आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने कट करून पहा, ब्लाऊज ही फिटिंगला व्यवस्थित बसणार आणि फिनिशिंग वगैरे एकदम मस्त येणार, जास्त वेळ न घालवता. तर पाठीचा भाग कट झाला. त्यानंतर आता उरलेल्या कपड्यामध्ये मला फ्रंटचं भाग दोन कट करायचे आहेत आणि नंतर स्लीव्जसाठी राहिलेलं कापड आपल्याला स्लीव्जसाठी यूज करायचं आहे. आणि स्लीव्ज जे आहेत त्या पफ स्लीव्ज असल्यामुळे फुग्याचे आपल्याला कापड हे जास्तच लागणार आहे. त्यासाठी मी या पद्धतीने कापडची बचत करत कट करून घेतलं या पद्धतीने. तर पूर्ण असं व्यवस्थित असं कटिंग केलेलं. आणि मेन कापड आहे ते जरा थोडंसं जास्त कट करायचं, कारण आपल्याला नंतर स्टिच केल्यानंतर ते कट करता येतं. जर कमी पडलं तर नंतर आपण काहीच करू शकत नाही. तर त्यासाठी अस्तरपेक्षा मेन कापड आहे ते जरा थोडंसं जास्तच कट करायचं. जर इथे गळा व्यवस्थित करून मी गळ्याचं देखील कट करून घेतलेलं आहे, जे एक्स्ट्रा कापड होतं ते. आता जो प्रिन्स कटचा प्रिन्स कट दिलेला आपण जो स्टेप आहे तो कट करणार आहोत. तर या पद्धतीने इथे व्यवस्थित बसलेला आहे आणि आपल्याला पफ स्लीव्हसाठी खूप सारं कापड शिल्लक राहिलेलं आहे. तर या पद्धतीने मी या स्लीव्हसाठी कापड कट करून घेतलं. याची जी लेस होती ती देखील कट करून घेतली. तर बघू शकता तुम्ही घडीमध्ये वीस इंच होतं आणि दुमडून आठ इंचाची मी या पद्धतीने मार्किंग केलेलं आहे, आठ इंच. आणि जिथून तिथून वरती जे राहिलेलं आहे शिल्लक ते आपल्याला पफसाठी यूज होणार आहे. आणि तिथून खाली या पद्धतीने मी शेप देऊन घेतलेला आहे. आणि हे आता कट कट करून घ्यायचं आहे. तर आपले स्लीव्ज देखील.